तुम्ही घेतलेला आहे, काय मागणी केलेली आहे देवीकडे?
आज आदरणीय Devendra Fadnavis साहेबांनी व आम्ही इतर सर्वांनी इथे मुंबादेवी मातेचं दर्शन घेऊन येणारा सरकार हे या जनतेसाठी अत्यंत प्रामाणिकपणे काम करून या राज्याचा उत्कर्ष होऊ दे अशी प्रार्थना मुंबादेवी मातेच्या चरणी केलेली आहे आणि या जनतेचं कल्याण हो आणि यांची सेवा करायची सद्बुद्धी आम्हा सर्वांना लाभो अशी प्रार्थना आम्ही केली.
ठीक आहे, राहू दे. सर, आता एक माहिती येते की फक्त आज तीनच शपथविधी घेतील असं कळतंय.
सर, आज का हिस्टोरिकल ओथ सेरेमनी है, क्या कहना चाहेंगे आज के ओथ सेरेमनी में?
नहीं, आज की शपथविधि जो है वो निश्चित रूप से एक ऐतिहासिक क्षण है महाराष्ट्र के इस इतिहास में और मैं समझता हूं कि आज का एक समारोह संसदीय लोकशाही को और प्रबल करने के लिए बहुत ही उपयोगी रहेगा.
एक है तो सेफ याचा नारा जो पंतप्रधान दिलेला होता, आज पुन्हा शपथविधी दिसणार का आणि महायुतीमध्ये मध्ये एक आहे तो सेफ आहे का वातावरण?
बिलकुल एक है और एकदम सेफ है.
मराठी सर,
नार्वेकर
एकदम आम्ही सर्वजण पक्के एक आहोत आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला एकदम सेफही केलंय.
साहेब, बाकीचा जो मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे तो कधी होणार आहे? सांगितलं जातं की नऊ तारखेला इतर जो मंत्रिमंडळाचा विस्तार आहे किंवा खाती वाटप आहे ती होणार आहे.
वेदांत बूम घे.
नाही, या संदर्भातला निर्णय अजून आमचं केंद्रीय नेतृत्व घेईल आणि योग्य वेळेला हा विस्तारही होईल आणि योग्य वेळेला आपल्या सर्वांना कळवलंही जाईल.
आज आज कितने मिनिस्टर्स ओथ लेने वाले हैं?
म्हटलं जातं की विधानसभा अध्यक्षपद पुन्हा एकदा तुमच्याकडे राहील.
तुमच्याचकडे येतंय असं आहे किंवा मंत्रिपदावर तुमची वर्णी लागणार आहे अशी चर्चा आहे.
अजून माझ्याकडे असं कोणती बातमी नाहीये, परंतु जी जबाबदारी माझा पक्ष मला देईल ती जबाबदारी मी योग्यरित्या पार पाडायचा पूर्ण प्रयत्न करेन.
हा, खातं
सर, हिंदी में मंत्री
सर, हिंदी
कुठलं आवडेल भूषण
पद आपको मिलने वाला है?
में.
व्हायला तुम्हाला जर मंत्रिपद मिळालं तर? तुमचा विशेष रस कुठल्या विभागात आहे?
आता मला आता मला सर्वप्रथम महाराष्ट्राचं उत्कर्ष, महाराष्ट्राचं कल्याण होताना बघायला आवडेल.
सर, आपको मंत्री पद मिलने वाला है, सर, हिंदी में भी बता दीजिए.
नहीं, देखिए, अभी तक मेरे पास ऐसी कोई खबर आई नहीं है, लेकिन मेरी पार्टी मुझ पे जो जिम्मेदारी देगी वो जिम्मेदारी मैं पूरी ईमानदारी से निभाऊंगा.
सर, आप आपकी
सर, आज कितने मिनिस्टर्स ओथ लेने वाले हैं?
ये इस सवाल का जवाब केवल केंद्रीय नेतृत्व दे सकता है और इसीलिए मैं समझता हूं हमें किसी प्रकार की जल्दबाजी नहीं करनी है. निश्चित रूप से एक अच्छी सरकार का स्थापना करना है हमें और अच्छी सरकार बनेगी तो महाराष्ट्र को अच्छा न्याय मिलेगा और इसीलिए जल्दबाजी करने की कोई जरूरत नहीं है. योग्य समय पर योग्य निर्णय लिया जाएगा.
तुमच्या मतदारसंघात कार्यक्रम होतोय, तयारी कशा प्रकारे झालेली आहे, तयारी कशा प्रकारे झालेली आहे आणि कोण कोण भाजपचे दिग्गज नेते या कार्यक्रमात पाहायला मिळतील?
हा कार्यक्रम, शपथविधीचा कार्यक्रम जो आहे तो आमच्या कुलाबा विधानसभा मतदारसंघातल्या आझाद मैदान येथे होत आहे. अत्यंत दिमाखदार असा हा सोहळा असणार आहे. राज्यातल्या जनतेला अभिमान वाटेल आणि संसदीय लोकशाहीला अत्यंत वाव देणारा असा हा कार्यक्रम इकडे आझाद मैदानवर होणार आहे आणि संध्याकाळी साडेपाच वाजता हा कार्यक्रम होत आहे. त्यामुळे राज्यातील तमाम जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि मला खात्री आहे की हा उत्साह हा उत्साह येणाऱ्या पाच वर्षात अजूनही वाढेल आणि या सरकारकडनं ही जनता अत्यंत लोकउपयोगी असं कार्य करून घेईल.
क्या लगता है सर, डेप्यूटी सीएम एकनाथ शिंदे आज शपथ लेंगे डेप्यूटी का?
ये सरकार भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी, आरपीआई जैसे अन्य दलों को लेकर बन रही है. इस सरकार में जो इस महायुति के अलायंस पार्टनर्स है, वो सब शामिल होंगे.
धन्यवाद सर.
P T I P T I.
बरोबर. माझा.
नाही, नाही देणार, आता नाही देत.